नमस्कार मंडळी, नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत Satara जिल्ह्यातील Aundh गावाजवळील नांदोशी या ठिकाणी. नांदोशी गावात एक भव्य अशी गढी आहे, ती आज आपण पाहणार आहोत. चला तर मग. गावातील लोक या गढीला गोसाव्याचा मठ म्हणतात. या मठाची बांधणी या मठाचे पहिले मठाधिपती भवानी शंकर महाराज यांच्या काळात झाले असावी. तरी गावातील काही लोक म्हणतात की हा मठ छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून दिला आहे. या गढीची पडझड ही खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आतमध्ये जाण्याचा आम्ही एक प्रयत्न केला, पण वाटेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गवत आणि झाडे झुडपे वाढली होती, तरी आम्हाला पूर्णपणे आत जाता आले नाही. तरी आतील काही दृश्य आम्ही आपणास दाखवत आहोत. आतमध्ये मोठे एक वटवृक्ष आहे, तसेच गढीचे आतील थोडेसे बांधकाम काही शिल्लक आहे, हे आपण पाहू शकता. बांधकामावरून आपल्याला कळते की गढी ही किती भव्य दिव्य असावी त्या काळात. आम्ही बाहेरून गढीला प्रदक्षिणा मारून ही तटबंदी आपणास दाखवत आहोत. कितीही भव्य तटबंदी आहे. त्या काळात काय रुबाब असेल या तटबंदीचा. तटबंदीची काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आहे, तर काही बुरुजही ढासळलेले आहेत, पण बऱ्यापैकी तटबंदी आणि बुरुज हे शाबूत आहेत. आपण पाहू शकतो कितीही भव्य भव्य तटबंदी. या ठिकाणी आपल्याला गढीचा हा प्रवेशद्वार दिसून येत आहे. किती भव्य हा प्रवेशद्वार त्या काळात असावा, पण आता मोठ्या प्रमाणात ही बाहेरील बाजूची पडझड झालेली आहे. यावेळी गढीच्या आतमध्ये जाऊन पूर्ण गढी बघता आली नाही, पण पुन्हा एकदा आम्ही एकदा येऊ आणि पूर्ण गढी ही आतून आपणास दाखवू. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.